हाय, नमस्कार. स्वागत आहे आपले आपल्या लाईफ मुव्हमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन. तर हे असे, तर हे बघा, मी घेतले चितळेचं गुलाबजामुनचं पॅक. हे आहे 200 ग्रॅमचं. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता, पण याचे खूप छान होता. मी नेहमी हेच वापरत असते. तर मी हे कट करून घेतलं आणि भिजवायला घेणार आहे आता. तर हे बघा, गाळणीतून हे आधी चाळणीतून ना चाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असे गोळे गोळे असतात, त्यामुळं ना ते जर चाळलं नाही तर त्याचं एकदम छान असं पीठ मळल्या जात नाही. त्यामुळे आधी चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे पिठाची चाळणी आहे त्याने पण तुम्ही चाळू शकता. मी तीच घेतलेली, पण माझी थोडी बारीक आहे, तर मी त्याने चाळून घेत आहे. आणि भिजवायला एकदम छान एकजीव होतं लगेचच. तुम्हाला समोर कळेलच कसं भिजवलं जातं. तर हे बघा, असं आपण चाळून घ्यायचं आहे त्याला छान. हे बघा, मी हे चाळून घेतलं म्हणजे सारखं पीठ राहतं. आणि आता मी पाणी अंदाजे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी वतायचं नाही. एकदम जर वतलं तर ते एकदम पातळ होऊन जाईल. आपल्याला असं थोडा घटसर मऊसर असा पीठ मळून पाहिजे, गोळा पाहिजे त्याचा. तर एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि असं हे गुलाबजामुनचं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर बरेच जण दूध पण वापरतात, पण मी सहसा या चितळेच्या पॅकला ना पाणीच वापरते, काही गरज नाही दूध वापरायची. अशा प्रकारे छान फक्त मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर थोडं हळूहळूच पाणी वतायचं आहे. मला आता नेहमी मी करते म्हणून मला अंदाज आलेला आहे, त्यामुळं मला काही वाटत नाही. पण नवीन करणाऱ्यांसाठी तर एकदम हळूहळूच बनवायचं आहे. हे बघा, असं पीठ हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम इन्स्टंट मिक्स आहे. मी खव्याचीसुद्धा बनवत असते, तर तुमच्यासोबत खव्याचीसुद्धा मी रेसिपी शेअर करेल. तर हे बघा, हे चितळेचं आहे. ते गिटचे वगैरे ते ना ते नाही आवडत मला, तर मी नेहमी करता हे चितळेचे यूज करत असते. आणि खवा पण आम्ही जास्त प्रमाणात आणत असतो, तर खव्याचे पण खूप छान लागतात, जे अवेलेबल असेल ते. तर हे आपण आज चितळेच्या पॅकचे बनवत आहोत. हे 200 ग्रॅमचं पाकिट आहे. हे मी आता घेतलेलं, छान असं मळून घ्यायचं आहे, एकजीव असं करायचं आहे. हे बघा, असं त्याला सारखं मळत राहायचं आहे, मॅश करत राहायचं आहे. एकदम मऊ असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा, मी थोडं थोडं करूनच पाणी ॲड केलं आहे, एकदम नाही केलेलं. आणि असं हे आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आणि थोडं वाटलं मला घट्टचे जास्त, तर मी थोडं अजून पाणी घेतलं आणि त्याला हाताने पुन्हा असं घट्ट मळून घेत आहे. छान असं नरम मऊसूत असं पीठ झालं पाहिजे आपलं रेडी ते, तर आपले गुलाबजाम एकदम छान होतील. जास्त पातळ पण झालं ना तर ते एकदमच पाकात विरघळतात किंवा एकदम मऊ मऊ होतात. हे असे कडक छान बनतात, टेस्टी बनतात, पाकात भिजल्यानंतर एकदम भारी लागतात. तर हे बघा, असं आमच्याकडे तर आम्ही कंटिन्यू गुलाबजामुन बनवतो, एक तर खव्याचे किंवा असे चितळेचे. मी नेहमी करता बनवत असते. आम्हाला तिघांना पण खूप आवडतात. हे आता मी 5-10 मिनटं तसं बाजूला ठेवलं होतं आणि आता हे घेते मी बनवायला. तर हे बघा, कसे गोल गोल बनवते मी. अजिबात त्याला एकदम चीरसुद्धा पडत नाही, एकदम क्लिअर असा तयार होतो. हे बघा, एकदम छान असं मळून घेतलं ना छान छान, तर हे असे फास्ट. आणि मी कसं घेते, तळव्याच्या हाताला घेते, तळव्यात दोन्ही तळव्याच्या मध्ये पकडते त्याला, आजूबाजूला नाही, म्हणजे तो एकदम पटकन गोल होतो आणि प्लेन होतो. बऱ्याच जणांचे ना असे प्लेन गुलाबजाम होत नाहीत, बऱ्याच वेळा मी बघितलेले. तर असं एकदम असं दोन्ही तळव्याच्या मध्ये घ्यायचं आहे आणि असं फास्ट गोल करायचं आहे. मला खूप स्पीड आहे तो करण्याचा, कारण मी नेहमी बनवत असते. तर नक्की ट्राय करा. आणि बऱ्याच जणांना गुलाबजाम आवडतात, तर अशा पद्धतीने जर बनवले तर छान एकदम सोपी पद्धत आहे करण्याची आणि एकदम सोपं असं आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर बघा अशा प्रकारे हे गोल गोल आपल्याला आता करायचे आहे, गोल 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 करून घ्यायचे आणि छोटाच आकार करायचा आहे, मीडियम. जास्त मोठे केले की ते तेलात टाकल्यानंतर खूप मोठा आकार होतो, त्यामुळे मीडियम आकाराचेच करायचे आपल्याला, जास्त मोठेसुद्धा नको. तर हे बघा असे आपले आता रेडी होत आहेत गुलाबजाम, मी बनवून घेते. तर हे बघा असं छान दिसत आहेत ना. कोणाकोणाला गुलाबजाम आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा आपले गुलाबजाम रेडी झालेले बनवून. आता एका साईडला मी तेल ठेवलं तळण्यासाठी तापायला आणि याच्यामध्ये आपण घेत आहोत आता साखर. तर 200 ग्रॅमचं आपलं पाकिट होतं, त्यासाठी मी ना हे 1.5 ग्लास साखर घेतली, म्हणजे ते 200 ग्रॅम आणि हे 250 ग्रॅम समजा एक ग्लासचा साखर आड आणि डबल त्यात अर्धा, अशी 3 पट साखर घ्यायची आपल्याला. आणि पाणी टाकलेले मी 1 ग्लास, 1.5 ग्लासाला 1 ग्लास पाणी टाकलेलं पाकासाठी. एकदम छान होतो आणि व्यवस्थित त्याच्यात तेवढे ते गुलाबजाम होऊन जातात 200 ग्रॅमचे. ही विरायची घेतली हिरवी, ती कुटून घेतली अशी छान बारीक. नंतर आपण ती पाकामध्ये ॲड करणार आहोत. तर ह्या असा एका साईडला पाक ठेवलेला मी आणि एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेले आपले गुलाबजाम तळण्यासाठी. तर थोडं मीडियम वरतीच ते तेल तापायला ठेवायचं आहे, फुल गॅस करायचा नाही. आणि एकदम जर तेल तापलं चुकून तर त्यात अजिबात गुलाबजाम सोडायचे नाही, कारण ते एकदम आतून होत नाहीत आणि ते काय होतं जळून जातात एका वेळेसच. तर असं थोडंसं नॉर्मल तेल तापू द्यायचं आहे आणि त्यात हे थोडे थोडे सोडायचे आपल्याला तेलामध्ये, एकदम टाकायचे नाही कारण त्याचा आकार मोठा होतो तेलात टाकल्यानंतर. त्यामुळे छोटे छोटे मीडियम साईजचेच बनवायचे आणि टाकताना थोडे असे टाकायचे आणि मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि लगेचच झाऱ्याने त्याला असं हलवायचं, नाही तर एकाच साईडला ते खूप जळतात, चिटकतात कडेला. हे बघा चिटकू लागले होते, तर मी लगेचच त्याला झाऱ्याने मिक्स म्हणजे एकत्र असं मोकळं केलं आणि छान असे मोकळे मोकळे झाले ते. आणि बघा आता आपल्याला जेव्हा आपण बनवले तेव्हा छोटा आकार दिसत होता आणि आता बघा किती छान मोठे मोठे दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. असं करायचं आहे आपल्याला, सारखं त्याला हलवत राहायचं आहे. एका जागेवर जर ठेवलं तर एकाच साईडनं ते आपले जास्त ब्राऊन होतील, एका साईडने त्याला रंगच येणार नाही आहे. त्यासाठी सर्व सारखा रंग येण्यासाठी आपल्याला हे झाराने असं ढवळत राहायचं आहे. हे बघा असं आपल्याकडे प्रत्येक सणावाराला किंवा असं काहीतरी छान असलं तर गोडाचा पदार्थ बनतोच. त्यासाठी असे गोडाचे पदार्थ मी तुमच्यासोबत खूप सारे शेअर करणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे गुलाबजाम असे तळत घ्यायचे, असं त्याला हलवत राहायचं आहे सारखं. कारण का बरं, तर त्याचा रंग सारखा आला पाहिजे म्हणून. एकाच साईडने ते लाल किंवा जास्त काळे झाले नाही पाहिजे. एका साईडला मी माझा पाक ठेवलेला आहे, त्याला ढवळून घेतलं पुन्हा. साखर विरघळलेली नाही आहे अजून. आणि हे इकडं मीडियम गॅसवर मी आपले गुलाबजाम तळून घेत आहे. तर मीडियम गॅसवरच घ्यायचे, कारण आतमध्ये पूर्ण ते तळल्या जातात, नाहीतर ना आतून मऊ राहतात आणि मग ते खायला गचगच लागतात, म्हणजेच कसे असे वेगळेच लागते, टेस्टच लागत नाही. तर हे अशा प्रकारे कमी गॅसवर, मीडियम गॅसवर तुम्ही तळले ना, एकदम छान गुलाबजाम होतील, आतमध्ये पूर्ण तळल्या जाईल. मी तुम्हाला नंतर एक गुलाबजाम फोडून दाखवणार आहे. बघा, त्याचं पीठ राहणार नाही, हाताला एकदम कोरडा कोरडा ड्राय असा लागेल तो. हे असे आपल्याला तळून घ्यायचे. बघा किती छान रंग आलेला आहे, आता लाल लाल दिसतंय छान. आणि हो, जास्त लाल म्हणजे एकदमच लाल काळे पण नाही होऊ द्यायची, थोडा मीडियम असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा, कारण पाकात टाकल्यानंतर साखर असते आपली व्हाईट. आणि कधीही बघा बर्फी बनवली किंवा पाक असा जास्त वेळ ठेवला त्याचा रंग कसा व्हाईट दिसतो. तेच जर आपण गुलाबजाम कमी तळलेले म्हणजे एकदम ब्राऊन ब्राऊन थोडे नॉर्मल ब्राऊन झालेलेच टाकले ना, तर ते गुलाबजाम ना असे पांढरे पांढरे दिसतात. त्यामुळे थोडा डार्क कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे त्या पाकात टाकल्यानंतर त्याचा एकदम कलर असा नॉर्मल डार्क कंटिन्यू राहील, खायला खूप टेस्टी लागेल आणि बघायलासुद्धा छान दिसतील. त्यासाठी ते ना लगेचच असे व्हाईट सर नाही काढायचे आपल्याला, थोडा जास्त डार्क ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे, म्हणजे ते छान लागतील. तर हे बघा, असे आता मी तेलातून ते काढून घेते आणि मी ना गरम गरम पाकातच ते टाकणार आहे. थोडे नॉर्मल तेल त्याचं हे झालं ना लगेचच टाकून देणार आहे. हा माझा पाक रेडी आहे. आता मी त्यामध्ये विलायची टाकलेली, कुटलेली बारीक विलायची आता त्यामध्ये टाकलेली. आणि मी आता या गॅसची फ्लेम बंद करणार आहे. हा गॅस मी बंद करून टाकणार आहे. हे बघा, बंद केला मी हा गॅस. आता याच्यानंतर पुन्हा मी एक तुम्हाला टाकून दाखवते गुलाबजाम कसे टाकायचे, आपल्याला तेलामध्ये सोडायचे. तर हे अशा प्रकारे आपल्याला गुलाबजाम आता पुन्हा तेलामध्ये सोडायचे आणि तेल पूर्ण गरम झालेलं आहे, त्यामुळं गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण पहिले आपण एक परतन काढलेले त्यामुळं. आणि याला पण असं ढवळत राहायचं आहे सारखं, कारण ते खाली कढईला एकाच साईडनं रंग येऊ नये म्हणून. तर बघा किती छान दिसत आहेत, खायला खूप चविष्ट होतात, आम्हाला तर खूप आवडतात. आमच्याकडे नेहमी आम्ही ना जास्त गोड पदार्थ खातो, तर आमच्याकडे जास्त गोडाचे पदार्थ चमचमीत पण होतात. आता तर नुकतीच सुरुवात केली आहे मी, अजून तुमच्याशी खूप रेसिपीज शेअर करणार आहे. हे बघा, हा गुलाबजाम आता आपण फोडून बघू. बघा कसा एकदम छान फोडून बघू आता आपण कसा तर तो असं त्यातलं ना हे निघतं, असं व्हाईट व्हाईट नाही लागत आपल्या हाताला, एकदम छान असतो तो. रंग पण छान येऊ द्यायचा आहे त्याला, तो किती छान दिसत होता रंग, ब्राऊन ब्राऊन असा रंग येऊ द्यायचा आहे.
बघा कढई मी मीडियम गॅस ठेवलेला आहे, जास्त फुल पण गॅस करायचा नाही, नाहीतर ते आतून होत नाही, बाहेरून बाहेरूनच त्याला रंग येतो आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळं असं सारखं स्वयंपाक काही अवघड नाही आहे, फक्त कसं मन लावून आणि शांततेनं केलं ना सर्व पदार्थ चविष्टच होतात. त्यामुळं काही घाबरायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होत असतं. नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगत आहे, ज्यांना येतं त्यांना येतच. तर हे बघा असं हळूहळू बनवायचं आहे. ह्या आता आपण फोडून बघितला गुलाबजाम. बघा माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळं मी दोन्ही हाताचा यूज नाही करत आहे. बघा हे बघा, हे असं छान झालेलं आहे. आतून बघा पूर्ण झालेला आहे तो. हाताला बघा थोडंसुद्धा लागलेलं नाही, म्हणजे तो कच्चा नाही आहे, एकदम छान आतून फ्राय झालेला आहे तो. असे झाले पाहिजे आपले सर्व गुलाबजाम, तरच ते पाकात टाकायचे, नाहीतर टाकायचे नाही, टेस्ट येणार नाही. ह्या असे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला गुलाबजाम आवडतात आणि नक्की ट्राय करा रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करा. बघा असं आम्ही जे बनवून खातो ना त्याच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अजून पुढे पण मी करणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्या पदार्थाला चव येते त्या गोष्टींमुळं. असं काय नाही की त्याला पूर्ण असं भरपूर सजवलंच पाहिजे, ब्रँडेडच सगळ्या वस्तू वापरल्या पाहिजे, असं काही नसतं. छोट्याशा आणि साध्या साध्या गोष्टीतून पण छान चविष्ट असे पदार्थ तयार होतात. हे बघा असं एकदम छान असा रंग आलेला आहे. हे बघा छान एकदम छान रंग दिसतोय त्याचा. असे जास्त ब्राऊन झाले ना तर रंगही छान दिसतो आणि चवीला पण छान लागतात. फक्त गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे आता मी अजून दुसरं पण परतन काढून घेतलेलं. हे बघा असे आता हे पाक आपला थोडा नॉर्मल थंडा झालेला आणि जे गुलाबजाम मी काढले ते आता मी याच्यात सोडत आहे. तर बघा पाकात टाकल्यानंतर काय कलर दिसतोय त्याचा. विलायची पण टाकलेली आपण. एवढा पाक झालेला आहे बघा. 200 ग्रॅम पाकिटाला मी 1.5 ग्लास साखर घेतलेली आणि 1 ग्लास पाणी टाकलं, तर छान भरपूर व्यवस्थित पाक झालेला आहे त्याला. असं हे बघा पाकामध्ये टाकायचे. गरम गरम पाक आहे तो. असं म्हणसाल की आता की गरम गरम पाकात सोडले आता ते नरम होतील, कारण पॉकेटच असं आहे ते, गुलाबजामच असे आहेत की एकदम कडक बनतात. आपण पीठ पण तशाच पद्धतीनं मळलेलं आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. बघा एकसुद्धा फुटलेला किंवा असा नरम नरम झालेला तुम्हाला दिसणार नाही, कारण ती करण्याची पद्धतच तशी आहे माझी. हे बघा आणि छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. आवडली असेल रेसिपी तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. अजून पुन्हा पुढच्या रेसिपीजमध्ये भेटूया. चला तर बाय बाय. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अजून पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, नमस्कार.